स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण बावीस सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बाबा कल्याणी. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा महाराष्ट्रातील एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हा पुरस्कार भारत फोर्जचे चेअरमन व व्यवस्थापकीय संचालक बाबा कल्याणी यांना त्यांच्या उद्योग, समाजकारण आणि महाराष्ट्रातील योगदानाबद्दल देण्यात आला आहे. पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात दोन हजार अकरामध्ये झाली होती. या पुरस्काराचा उद्देश महाराष्ट्राची कीर्ती जगभर नेणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करणे हा आहे. या पुरस्काराचे पहिले मानकरी रघुनाथ माशेलकर होते. नोट: महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार ही दोन्ही पुरस्कार वेगळी आहेत आणि वेगवेगळ्या संस्थांद्वारे दिले जातात. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा राम सुतार यांना प्रदान करण्यात आला आहे, तर पी डी पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बाबा कल्याणी यांना प्रदान करण्यात आला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, डिजिटल शिक्षण पोर्टल सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. डिटेलमध्ये समजून घेऊ. डिजिटल शिक्षण पोर्टल सुरू करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य बनले आहे. महाज्ञानदीप असे त्या पोर्टलचे नाव आहे. हा पोर्टल विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक संसाधने, व्हिडिओ लेक्चर्स, ऑनलाईन अभ्यासक्रम आणि इतर डिजिटल सामग्री एकाच ठिकाणी उपलब्ध करून देतो. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये या पोर्टलवर विद्यार्थ्यांसाठी पहिला अभ्यासक्रम भारतीय ज्ञान परंपरा सामान्य खुला करण्यात आला आहे. हा अभ्यासक्रम राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसशी सुसंगत असून सुरुवातीला मराठी भाषेत उपलब्ध केला गेला आहे. महाज्ञानदीप पोर्टलचा उद्देश विद्यार्थ्यांसाठी शिक्षण अधिक सुलभ करणे, ग्रामीण तसेच शहरातील विद्यार्थ्यांसाठी प्रवेश वाढवणे आणि शिक्षकांना डिजिटल साधने वापरून शिकवणी सुलभ करणे हा आहे. महाज्ञानदीप डिजिटल शिक्षण पोर्टलचं उद्घाटन एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न तिसरा, सरपंच संवाद राष्ट्रीय गुणवत्ता संमेलन दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले होते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे दिल्ली. स्पष्टीकरण समजून घेऊ. सरपंच संवाद राष्ट्रीय गुणवत्ता संमेलन दोन हजार पंचवीस हे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी केले. या कार्यक्रमात बावीस राज्यांतील सरपंच सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी सरपंच संवाद मोबाईल ॲप तयार करण्यात आले होते, ज्याद्वारे साठ हजाराहून अधिक सरपंच एकत्र आले आणि शंभर दिवसीय सुशासन आव्हान जाहीर केले गेले. गावातील सतत विकास, सुशासन, स्वच्छता व सुरक्षा वाढवणे आणि सरपंचांना डिजिटल संवादाद्वारे एकत्र आणणे हा याचा उद्देश होता. दोन हजार पंचवीसची या संमेलनाची थीम होती विकसित गावातून विकसित भारत. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. भारतामध्ये महिला आर्थिक सशक्तीकरण निर्देशांक सर्वप्रथम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. सविस्तर समजून घेऊ. उत्तर प्रदेश हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने महिला आर्थिक सशक्तीकरण निर्देशांक सुरू केला आहे. या निर्देशांकाचा उद्देश महिलांच्या आर्थिक स्थितीचे मापन करणे व त्यांच्या स्वावलंबनासाठी योग्य धोरणे आखणे आहे. यात उद्योजकता, स्वयंरोजगार, कौशल्य विकास, रोजगाराच्या संधी यासारख्या घटकांचा विचार केला जाणार आहे. या निर्देशांकाद्वारे महिलांच्या आर्थिक प्रगतीचा डेटा आधारित आढावा घेतला जाईल व योजनांच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करता येणार आहे. त्यामुळे महिलांना अधिक संधी, प्रशिक्षण व सहाय्य मिळून महिला सशक्तीकरणाला गती मिळणार आहे. नेक्स्ट आहे प्रश्न पाचवा. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कुमार अंबुज. स्पष्टीकरण समजून घेऊ. नाशिकमधल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाकडून दिला जाणारा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी प्रसिद्ध हिंदी कवी कुमार अंबुज यांना जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार साहित्य क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दिला जातो. एक लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. दरवर्षी एका निवडक अमराठी कवीला हा पुरस्कार दिला जातो. क्लिअर? नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. नरेंद्र मोदी यांनी संयुक्त कमांडर शिखर संमेलन दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कुठे केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कोलकाता. स्पष्टीकरण पाहू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोलकातामधील विजयदुर्ग येथे संयुक्त कमांडर शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. हे उच्चस्तरीय लष्करी संमेलन होते, ज्यात रक्षामंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि तीनही सैन्यदलांचे प्रमुख उपस्थित होते.
तीनही सैन्यदलांमध्ये समन्वय वाढवणे, आधुनिक तंत्रज्ञान व नवकल्पना साकार करणे, तसेच रक्षा धोरण सुधारणा व आत्मनिर्भरतेला चालना देणे हा या संमेलनाचा उद्देश होता. दोन हजार पंचवीसची या संमेलनाची थीम होती वर्ष सुधारणा, भविष्यकालीन परिवर्तन. ओके, नेक्स्ट आहे प्रश्न सातवा. पॅसिफिक रीच दोन हजार पंचवीस युद्ध सराव कुठे आयोजित करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे सिंगापूर. डिटेलमध्ये समजून घेऊ. पॅसिफिक रीच दोन हजार पंचवीस हा बहुराष्ट्रीय पाणबुडी बचाव सराव सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सिंगापूरच्या चांगी नेव्हल बेसवर आयोजित करण्यात आला होता. या सरावात चाळीसहून अधिक देश सहभागी झाले, ज्यात भारत, अमेरिका, जपान, दक्षिण कोरिया आणि सिंगापूर यांचा समावेश होता. भारताकडून I N S निस्तार, स्वदेशी डिझाईन केलेले डायव्हिंग सपोर्ट व्हेसल, या सरावात सहभागी झाले होते. I N S निस्तारचे मुख्य कार्य डीप सबमर्जन्स रेस्क्यू व्हेकल्ससाठी मदरशिप, गहन पाणबुडी बचाव व समुद्रातील आपत्ती व्यवस्थापन करणे होता. सरावाचे दोन टप्पे होते: हार्बर फेज, तज्ज्ञ माहिती देवाणघेवाण व वैद्यकीय परिसंवाद आणि सी फेज, समुद्रात प्रत्यक्ष बचाव सराव, ज्यामुळे भारताने आपली पाणबुडी बचाव क्षमता आणि इतर राष्ट्रांशी सहकार्य प्रदर्शित केले. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. नुकतेच प्रकाशित झालेले डेमोक्रेसीज हार्टलँड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे एस वाय कुरेशी. डिटेलमध्ये समजून घेऊ. Democracy's Heartland: Inside the Battle for Power in South Asia या पुस्तकाचे लेखक एस वाय कुरेशी आहेत. ते भारताचे माजी सतरावे मुख्य निवडणूक आयुक्त होते. त्यांनी भारतीय लोकशाहीच्या इतिहासावर आणि दक्षिण आशियातील राजकीय प्रक्रियांवर सखोल विचार या पुस्तकात मांडले आहेत. तसेच दक्षिण आशियातील लोकशाहीच्या लढाईचे विश्लेषण केले आहे. ओके, ऑप्शन पण समजून घेऊ. बंडारू दत्तात्रय हे जनता की कहानी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे लेखक आहेत. अरुंधती रॉय या Mother Mary Comes to Me या पुस्तकाच्या लेखिका आहेत आणि अमिश त्रिपाठी हे The Chola Tigers Avengers of Somnath या पुस्तकाचे लेखक आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. जागतिक बँकेच्या सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमासाठी निवडलेले पहिले भारतीय प्रतिनिधी कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे विवेकानंद गुप्ता. स्पष्टीकरण समजून घेऊ. विवेकानंद गुप्ता हे ई पी एफ ओ म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनकडून सार्वजनिक वित्तीय मालमत्ता व्यवस्थापन कार्यक्रमासाठी निवडलेले पहिले भारतीय आहेत. हा कार्यक्रम जागतिक बँक आणि मिल्कन इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला जातो आणि यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तेरा देशांतील सोळा प्रतिनिधी सहभागी आहेत.
विवेकानंद गुप्ता यांची निवड पंडित दीनदयाळ उपाध्याय राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा अकादमीकडून आंतरराष्ट्रीय नामांकन प्रक्रियेद्वारे झाली आहे. या निवडीमुळे ई पी एफ ओला जागतिक स्तरावर वित्तीय कौशल्य विकसित करण्याची संधी मिळाली आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न दहावा. भारतीय क्रिकेट इतिहासात पुरुष व महिला दोन्ही गटात सर्वात जलद शतक करणारी पहिली खेळाडू कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे स्मृती मंधाना. स्पष्टीकरण समजून घेऊ. स्मृती मंधानाने वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात केवळ पन्नास चेंडूत शतक ठोकत भारतीय क्रिकेट इतिहासातील सर्वात जलद शतक करण्याचा विक्रम केला आहे. या सामन्यात स्मृतीने त्रेसष्ट चेंडूत एकशे पंचवीस धावा केल्या, ज्यात सतरा चौकार आणि पाच षटकारांचा समावेश होता. याआधी विराट कोहलीने दोन हजार तेरामध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध बावन्न चेंडूत शतक ठोकला होता, जो भारतीय पुरुष क्रिकेटमधील सर्वात जलद शतक होता. स्मृतीने त्याचा दोन चेंडूने विक्रम मोडला आणि पुरुष महिला दोन्ही श्रेणीत सर्वात जलद शतक करणारी भारतीय खेळाडू बनली आहे. तर जागतिक स्तरावर स्मृती मंधाना दुसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर ऑस्ट्रेलियाच्या मेग लॅनिंग आहे. तिने पंचेचाळीस चेंडूत शतक केले होते. स्मृती मंधाना ही एक दिवसीय, कसोटी आणि टी ट्वेंटी या तिन्ही प्रकारांमध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटूही आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thanks for watching.